ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमी तिथीपर्यंत नऊ दिवस नवरात्रीचा पर्व साजरा केला जातो. या नऊ दिवसात आदिशक्तीच्या नऊ रूपांचे मनोभावे पूजन व सेवा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. या नऊ दिवस स्त्रिया व्रत करतात व नियमित घटपूजन करतात. तर तीन ऑक्टोबर रोजी गु गुरुवार आहे आणि गुरुवारी नवरात्री प्रारंभ होत आहे. या दिवशी मग घटस्थापना केली जाणार आहे. मग ती घटस्थापना नेमकी कधी करावी, त्याची वेळ काय असणार आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच घटस्थापनेसाठी कोणती वेळ आपल्याला टाळायची आहे, राहुकाळ कोणता आहे, ती संपूर्ण माहिती जाणून घेणं त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर घटस्थापना ही प्रतिपदा तिथीला केली जाते. तर प्रतिपदा तिथी प्रारंभ होते तीन ऑक्टोबरच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटाला आणि प्रतिपदा तिथी समाप्त होते चार ऑक्टोबरच्या रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटाला. म्हणजे सूर्योदय व्यापिनी जी प्रतिपदा तिथी आहे ती तीन ऑक्टोबर रोजी आहे, त्यामुळे तीन ऑक्टोबर रोजीच घटस्थापना असणार आहे. आता घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तो जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण सकाळचा मुहूर्त जाणून घेऊया. घटस्थापनेचा सकाळचा मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिट ते सात वाजून सत्तावीस मिनिट, म्हणजे एक तास दोन मिनिटाचा कालावधी आहे. त्यानंतर दुपारचा अभिजित मुहूर्त आहे. तो अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिट ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट, म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटाचा हा दुपारचा अभिजित सर्वोत्तम मुहूर्त आपल्याला घटस्थापनेसाठी प्राप्त होत आहे. त्यानंतर दुसराच दुपारचा मुहूर्त आहे तो म्हणजे दुपारी बारा वाजून तेवीस मिनिट ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिट या दरम्यान आपण घटस्थापना करू शकता. आता कोणत्या वेळी आपल्याला घटस्थापना टाळायची आहे, जो राहुकाळ आहे तो शुभकार्यासाठी टाळला जातो, तर तो राहुकाळ देखील आपण जाणून घेऊया. तर राहुकाळ असणार आहे दुपारी तीन ऑक्टोबरच्या दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिट ते दुपारी तीन वाजून बावीस मिनिटापर्यंत हा राहुकाळ असणार आहे. एक तास एकोणतावीस एकोणतीस मिनिटाचा हा कालावधी आहे, तेवढा आपल्याला टाळायचा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कॉमेंट कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.